त्यानंतर आता नवीन अपडेट आलेले आहे. अशा प्रकारे आपल्या क्षेत्राचा नकाशा दिसतो, नकाशात मी उभा आहे, ते जाऊन पीक पाहणी करायची, दुसऱ्या क्षेत्रातून पीक पाहणी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला आपल्या एक छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार होतो ई पीक पाहणी कशी करायची. तर नवीन आपलं ई पीक पाहणी ॲप आहे DCS नावाने, ते नवीन अपडेट करून घ्या किंवा नवीन डाउनलोड करून घ्या. व तुम्हाला आज एक ई पीक पाहणी कशी करायची, आज ह्या हंगामाची मुदत 15 तारखेपर्यंत, 15 जानेवारीपर्यंत आलेली आहे. तर तरी तर मित्रांनो ते 15 जानेवारीपर्यंत व्हिडिओ बनायचं कारण लेट असं झाले की आपण जत्राचे व्हिडिओ बनवत असताना व्हिडिओ लेट झाली. आज 2-4 दिवस राहिलेले आपल्या ई पीक पाहणीचे. तर मित्रांनो ई पीक पाहणी का कशासाठी करावी, तर आपल्याला पीक विमा म्हणा, नुकसान भरपाई म्हणा, मग शासनाचे काही पैसे येणार शेतीविषयक कर्जासाठी म्हणा, आपल्याला ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. आपल्या सातबारावर नोंद असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो आपण एक छोटीशी माहिती या व्हिडिओद्वारे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मित्रांनो, तुम्हाला आजचा शेतीविषयक व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण अशी छोटीशी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला आता शेजारी स्क्रीनवर मोबाईल पण दाखवा ना ईपीकपाहणी कशी करायची. अनेक मित्रांना समजत नाही की ईपीकपाहणी कशी करावी, तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार ईपीकपाहणी कशी करावी. तर लवकर लवकर मित्रांनो रब्बी हंगामाची ईपीकपाहणी 15 जानेवारीपर्यंत करून घ्यावी. चला मित्रांनो, आता आपण मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन तुम्हाला दाखवूया ईपीकपाहणी कशी करायची. तो आपल्या मराठीमध्ये साधी सोपी आहे, छोटासा व्हिडिओ आहे. तो एक व्हिडिओला लाईक करावं, मित्रांनी पुढे पाठवा, जेणेकरून आपल्या महाराष्ट्राच्या मित्रांना ईपीकपाहणी करून घेण्यास मदत होईल. ही थोडी माझ्याकडून लेट झाली, पण मित्रांनो एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला, तो कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो तुम्हाला आता दाखवणार आहे आता ईपीकपाहणी कशी करायची. तुम्हाला माझ्या हातातला मोबाईल तुम्हाला शेजारी स्क्रीनवर दाखवतो. आपल्या अनेक मराठी मित्रांना माहिती नाही की आपली ईपीकपाहणी कशी करायची, तर महाराष्ट्रामध्ये मित्रांसाठी आपण एक व्हिडिओ बनवू शेतकऱ्यांसाठी. तर चला तर मित्रांनो आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा मित्रांनो प्ले स्टोअर ओपन करूया. प्ले स्टोअरमधून आपण ईपीकपाहणी नावाचं ॲप डाउनलोड करून घ्यायचे. तर मित्रांनो आता अशा प्रकारे मी प्ले स्टोअर ओपन करू राहिले. प्ले स्टोअर ओपन करताना सर्च करायचं ईपीकपाहणी म्हणून नवीन व्हर्जनचं ॲप डाउनलोड करून घ्यायचे. तर आता स्क्रोल केल्यानंतर अशा प्रकारे आता ईपीकपाहणी नाव आलेले आहे. मग या डाउनलोड करून घेतलेले आहे, तुम्ही डाउनलोड करून मी आता ओपन करतो. अशा प्रकारे ईपीकपाहणी गव्हर्नमेंटचं नाव आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण अशी माहिती येईल सुरुवातीला. तर अशा प्रकारे तुम्हाला दिसत आहे स्क्रीनवर. आता पहिल्यांदा सांगते महसूल विभाग निवडा. तर आपला विभाग नाशिक, तर नाशिक विभाग निवडला आहे. त्यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन करायचे. त्यानंतर आपला मोबाईल पण प्रविष्ट करायचा. तिथं मोबाईल नंबर, हा माझा मोबाईल नंबर प्रविष्ट करतोय. मोबाईल नंबर प्रविष्ट करण्याची गरज आहे की मोबाईल नंबर पण पाहिजे. पुढं आता पुढं जायचे, आपण ही नवीन नोंदणी कशी करायची. आता परत आपण नाशिक विभाग निवडायचा आहे. त्यानंतर आपला जिल्हा कोणता आहे, तर जिल्हा आपला अहिल्यानगर आहे, तो अहिल्यानगर जिल्हा निवडून घ्यायचा. तर अशा प्रकारे जिल्हा निवडून घेतलेला आहे. तर नंतर आपला तालुका, माझा तालुका संगमनेर आहे. संगमनेर तालुका निवडण्यात आपलं गाव संपूर्ण असे गाव वर स्क्रोल करीत जायचं आहे. स्क्रोल केलं गेल्यानंतर आपलं तुम्हाला अशा प्रकारे आता गाव दिसन.
इकडे सारखं थोडं.
तर आता माझं गाव वरवंडी, मी वरवंडी गाव निवडलेले आहे. त्यानंतर पुढं जायचं आहे पुन्हा. तर आपलं पहिले नाव, मधले नाव, आडनाव या 4-5 प्रकारापैकी काही सर्च करायचं. माझा खाते क्रमांक 8 आहे, तर मी खाते क्रमांक सर्च करतो. तुम्ही गट क्रमांकाने नाव सर्च करू शकता.
बघा, खाते क्रमांक टाकलेला आहे आता स्क्रीनवर. खाते क्रमांक टाकणं थोडं वेळ घेतो, स्क्रोल करते. त्यानंतर पुढे जायचे, परत खातेदार निवडायचं आहे. तर नाव आलेलं आहे आपल्या वडिलांचं, त्या वडिलांचे नाव क्लिक करून पुन्हा एकदा पुढे जायचे. पुढे गेल्यानंतर परत असं खाते क्रमांक बरोबर आहे की सांगते. त्यानंतर मोबाईल नंबर बरोबर आहे की ते सांगते. तर अशा प्रकारे थोडा वेळ घेते. त्यानंतर आता आपलं डायरेक्ट आपण त्याचा पासवर्ड 4 अंकी तो टाकायचा आहे. 5032 नाव हा पासवर्ड विसरला असला तिथं पासवर्ड पण राहतो. तर अशा प्रकारे पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर पीक माहिती नोंदवा म्हणायची. त्यानंतर खाते क्रमांक निवडा म्हणते, खाते क्रमांक टाकायचा आहे, गट क्रमांक टाकायचा आहे. तर अशा प्रकारे गट क्रमांक टाकलेला आहे. पुढं खाली हंगाम निवडायचा आहे. तर आपला हंगाम रब्बीची आता सध्या हे चालू आहे रब्बी हंगामाची. आता आपण एक पीक निवडायचे. खाली पीक काय केलेलं आहे ते एक पीक निवडायचे. पिकाचं खाली आता प्रकार पिकाचा प्रकार पीक फळबाग आपण पीक करायचे. त्या प्रकारे खाली आता काय पीक करायचं आपल्याला. मी मित्रांनो कांदा हे निवडलेला आहे. कांदा पिकावर क्लिक करायचे. त्यानंतर आपण क्षेत्र भरायचे. क्षेत्र भरायचं भरताना एक मित्रांनो एक चूक नाही करायची. भरताना 0.86 म्हणजे गुंठे आणि हेक्टर असेल तर 1-2 असं असं असतं मित्रांनो. 0.86 आर अशा प्रकारे आपण क्षेत्र भरून घेतलेले आहे. जलसिंचनाचे सांधन बोरवेल विहीर आपण याच्यावर क्लिक करायचे. माझे बोरवेल सिंचन पद्धती आपण प्रवाही म्हणजे प्रवाही पाणी भरतोय. त्यानंतर आपला लागवड दिनांक टाकून घ्यायचा. लागवड दिनांक मित्रांनो माझे होता 15 नोव्हेंबर 2024 साली आपण ही लागवड केली होती. त्यानंतर पुढं जायचं आहे. पुढं गेल्यानंतर आपल्याला थोडा वेळ घेईन, ते स्क्रोल करीत जाईल. त्यानंतर आता नवीन अपडेट आलेले आहे. अशा प्रकारे आपल्या क्षेत्राचा नकाशा दिसतो, नकाशा मी उभा आहे ते जाऊन पीक पाणी करायची, दुसऱ्या क्षेत्रात पीक पाणी होत नाही. अशा प्रकारे आता 2 फोटो काढायचे. मित्रांनो आपण आता पहिला फोटो क्लिक केलेला आहे. ते संपूर्ण असं कांदा पीक दिसते. तुम्ही आडवा उभा कसा पण फोटो काढू शकता. अशा प्रकारे एक फोटो घेतलेला आहे, त्याला ओके म्हणायचे. ओके म्हटल्यानंतर परत दोन दुसरं छायाचित्र घ्या म्हणते, परत दुसरं छायाचित्र दुसऱ्या बाजूने काढायचे. तर अशा प्रकारे आपण दुसरा पण फोटो घेतलेला आहे. तर हा फोटो आपण घेऊन आता आपण हिच्या परत पुन्हा एकदा ओके करायचे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे पीक पाणी करतात. तर आता दोन्ही आपल्याला ते रेखांश सारांश सगळं दाखवते. तर अशा प्रकारे आता पीक पाणी केले, खाली टिक मार्क वाचून घ्यायचे. वरील प्रमाणे पिकांची माहिती योग्य अचूक असल्याने मी घोषित करत आहे. आपलं गट क्रमांक सगळं ओके करून घ्यायचे. त्याला टिक मार्क करून पुन्हा पुढे जायचे. तर सगळं हंगाम बिंगाम आपण जे भरली माहिती बरोबर आहे का एकदा चेक करून पाहिजे. चेक केल्यानंतर पुन्हा आपण पुढे घ्यायचे, पुढे जायचे. पुढे गेल्यानंतर पुन्हा एकदा थोडा वेळ घेते. त्यानंतर आता आपली ही पीक पाणी झाली असं मशीन पिकाची माहिती साठवली गेली. तर मित्रांनो पुन्हा दुसऱ्या गटाची पीक पाणी अशीच करतात, ती तुम्हाला थोडक्यात दाखवू. बघा मित्रांनो अशा प्रकारे आपली पीक पाणी झाली. 48 तासाच्या आत ही पीक पाणी आपल्याला नष्ट किंवा पुन्हा पीक पाणी करता येते. 48 तासाच्या आत काही चूक झाली दुरुस्ती करता येते. अशा प्रकारे आपली पीक पाणी झालेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला थोडक्यात दाखवतो आता पुढली पीक पाणी, पुढल्या गट नंबरची पीक पाणी. आता आपण 242 गट पीक पाणी केले, आपण आता 243 पीक पाणी करून बघूया. त्यानंतर तुम्हाला थोडक्यात दाखवूया. तर अशा प्रकारे मित्रांनो ही पीक पाणी करतात. तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडक्यात कसा वाटला एक कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा विसरू नका व कमेंट करा विसरू नका. चला तर मित्रांनो थोडक्यात तुम्हाला दाखवतो व्हिडिओ कसा, स्क्रीनवर बघत जा. अशा प्रकारे पीक पाणी करून घ्या.
मित्रांनो, आपल्या शेतीतून आपण ई पीक पाहणी केली, तुम्हाला स्क्रीनवर दाखवली आता त्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला ती कशी वाटली ते एक मित्रांनो कमेंट करा व तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघितला ते पण नक्की सांगा. अशा प्रकारे आपल्याकडे ई पीक पाहणी केली म्या. तर तुम्ही मित्रांनो लवकर लवकर करून घ्या, 2-3 दिवस बाकी राहिले, 15 जानेवारी मुदत दिलेली, जेणेकरून आपला पीक विमा, आपल्या गारपीट नुकसान, नुकसान भरपाई, गारपीट अवकाळी पावसाची नुकसान भरपाई मिळण्यासाठी व पंतप्रधान विमा लागू होण्यासाठी आपल्याला त्या करणे आवश्यक आहे. आपल्या सातबाऱ्यावर नोंद होणे पण आवश्यक आहे. त्याकरता ई पीक पाहणी करायची असते मित्रांनो. तर चला तर मित्रांनो, तुम्हाला आजचा एक छोटासा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करून नक्कीच सांगा. असेच नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल macchindravarpevlogs नक्की सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉन नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला धन्यवाद. भेटूया लवकर पुन्हा अशा बनाट व्हिडिओ. तोपर्यंत जय जवान जय kisan, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय महाराष्ट्र.